नमस्कार मित्रांनो, मी ज्योतिष मार्गदर्शक श्री दर्शन शुक्ल गुरूजी ज्योतिष व आध्यात्मिक कट्टा चॅनलतर्फे मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमार्फत मी आपणास मीन राशीतील रेवती नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव व वागणे कसे असते याबद्दल संपूर्ण व सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. रेवती नक्षत्र हे मीन राशीतील नक्षत्र आहे. या नक्षत्राचे चारही चरण मीन राशीत येतात. या नक्षत्राचा स्वामी हा बुध ग्रह आहे. हे देवगणी नक्षत्र आहे. रेवती नक्षत्राच्या प्रथम चरणाचा स्वामी हा गुरुग्रह आहे. द्वितीय चरणाचा स्वामी हा शनी ग्रह आहे. तृतीय चरणाचा स्वामी हा शनी ग्रह आहे व चतुर्थ चरणाचा स्वामी हा गुरुग्रह आहे. त्यानुसार या व्यक्तींचा स्वभाव व वागणे दिसून येत असते. रेवती नक्षत्र असलेल्या व्यक्ती हुशार, उदार व शांत स्वभावाच्या असतात. यांच्या स्वभावात द्विधा मनस्थिती खूप प्रमाणात दिसून येते. रेवती नक्षत्र असलेल्या व्यक्ती चिकित्सक व संशयी स्वभावाच्या असतात. या व्यक्ती सत्यप्रिय व न्यायप्रिय स्वभावाच्या देखील असतात. रेवती नक्षत्र असलेल्या व्यक्ती विद्वान, चतुर, चलाख, विनोदी व बुद्धिमान स्वभावाच्या असतात. या व्यक्ती उत्तम वकील, समाजसेवक अथवा ग्रामसेवक, समाजसुधारक, शिक्षक, ट्युशन्स अथवा क्लासेस घेणारे, वृत्तपत्र संपादक, लेखक देखील होऊ शकतात. रेवती नक्षत्र असलेल्या व्यक्ती परोपकारी, ईश्वर भक्तिपरायण, धार्मिक स्वभावाच्या देखील असतात. या व्यक्ती राष्ट्रप्रेमी, वाचाळ व बडबड्या स्वभावाच्या, तर्कशक्ती, विचारशक्ती व निर्णयशक्ती उत्तम असलेल्या असतात. रेवती नक्षत्र असलेल्या व्यक्तींना लेखन व कविता करण्याची, साहित्याची, वाचनाची प्रचंड प्रमाणात आवड असते. रेवती नक्षत्र असलेल्या व्यक्ती गूढविद्या, तंत्र व मंत्रविद्या आणि ज्योतिषविद्या पारंगत असतात आणि हसतमुख स्वभावाच्या असतात. या व्यक्तींमध्ये चंचलता, अस्थिरता, अंतःस्फूर्ती, अनिश्चितता, सहानुभूती व प्रामाणिकपणा नेहमीच दिसून येतो. काही वेळा आत्मविश्वासाचा अभाव रेवती नक्षत्र असलेल्या व्यक्तींमध्ये दिसून येतो. भूतदया व प्राणीमात्रांबद्दल प्रेम देखील रेवती नक्षत्र असलेल्या व्यक्तींच्या स्वभावात नेहमीच पाहावयास मिळते.
रेवती नक्षत्र असलेल्या व्यक्ती निवृत्तीमार्गी असतात. भगवंताची व सद्गुरूंची मनापासून सेवा व उपासना करणारे असतात. रेवती नक्षत्र असलेल्या व्यक्तींना पायाचे तळवे, तळपाय, टाचा, कफ होणे, डायबेटीस, तळपायाला मार लागणे अथवा सारख्या भेगा पडणे इत्यादी विकार होण्याची शक्यता असते. आजची रेवती नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो याबद्दलची माहिती आपणास कशी वाटली? आपल्या प्रतिक्रिया मला खाली कमेंट्समार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद.